जय शिवराय शेतकरी बांधवांनो, नमो शेतकरी योजना व pm Kisan योजनेचा हप्ता नेमका कोणत्या बँक खात्यामध्ये जमा झाला व तो कसा बघायचा याचीच माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न करणार आहोत. याच्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या क्रोम ब्राउझरमध्ये जायचं आहे. त्या ठिकाणी गेल्याच्या नंतर माय आधार लॉग इन यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर गेल्याच्या नंतर तुमच्यासमोर पहिलीच साईट ओपन होईल, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तुमच्यासमोर एक अशा प्रकारचा डॅशबोर्ड दिसेल. याच्यामध्ये तुम्हाला लॉग इन हा पर्याय दिलेला आहे, त्यावरती तुम्हाला क्लिक करायचा आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचा आधार नंबर टाकायचा आहे आणि हा आधार नंबर टाकल्याच्या नंतर खाली तुम्हाला कॅप्चा कोड टाकायचा आहे. परंतु तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असणं गरजेचं आहे, तर तुम्ही हे पाहू शकता. त्याच्यानंतर परत तुम्हाला log in with O T P यावरती क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्याच्या नंतर तुमचा जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ठिकाणी टाकून लॉग इन या बटनवरती दाबायचा आहे. कारण जर तुमच्या आधार कार्डाला मोबाईल नंबर लिंक असेल तरच तुमच्या बँक खात्याला कोणते आधार लिंक आहे व कोणत्या बँकेला N P C I D B T link आहे हे तुम्हाला समजू शकतं. याच्यामध्ये तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या सर्व्हिस दिलेल्या आहेत. त्याच्यापैकी तुम्हाला पाच नंबरला बँक सीडिंग स्टेटस तुम्हाला यावरती क्लिक करायचं आहे. जर तुम्हाला भाषा समजत नसेल तर या ठिकाणी तुमची भाषा मराठी करू शकता आणि खाली बघू शकता बँक स्टेडिंग स्थिती यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. जसं तुम्ही यावरती क्लिक करसाल या ठिकाणी बघू शकता तुमच्या बँकेचं नाव, त्याच्यानंतर तुमच्या आधारचे शेवटचे नंबर आणि कधी सक्सेस झालेलं आहे ही संपूर्ण माहिती बघू शकता. आणि या ठिकाणी तुम्हाला जे अकाउंट दाखवलं जाईल या ठिकाणी तुमचा पी एम किसानचा व नमो शेतकरी योजनेचा दोन्ही हप्ते या खात्यामध्ये तुमचे जमा झाले. तर मित्रांनो, हे होतं महत्त्वाचं अपडेट जे की आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचे प्रयत्न केले. तुम्ही जर आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला एकदा नक्की सबस्क्राईब करून ठेवा, कारण अशाच प्रकारच्या संपूर्ण नवीन योजना व अपडेट तुमच्यापर्यंत.